आनंदाचा दिवस आहे आणि चारिका संपन्न झाल्यानंतर विहारामधले भरगच्च कार्यक्रम आणि त्यातली त्यात आज बहुजन हिताय बहुजन सुखाय या भगवंताच्या अमृतवाणीतून जे साकार झालेलं आहे की बहुजनाचं हिताय आणि सुख आपण बघित बघायला पाहिजे, कल्याण बघ बघायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आज आमचा एक नवीन उपक्रम तक्षशिला बहुउद्देशीय ट्रस्ट सातारा परिसर औरंगाबाद संभाजीनगरच्या वतीने तक्षशिला बुद्धविहार सातारा परिसरमध्ये आजपासून सुरू होत आहे. तो उपक्रम म्हणजे माफक गरजू आणि अत्यंत गरजू असणारे रुग्ण यांची सेवा करण्यासाठी इथं डॉक्टर प्रमोद दुथडे सर आणि त्यांची टीम आलेली आहे. त्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन ट्रस्ट आहे आणि त्यांच्यासोबत सुमारे सातशे विविध तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत आणि त्या सगळ्या टीमने मिळून आज औरंगाबाद शहरामध्ये मोठं चर्चेचा विषय झालेला आहे, कुतूहलाचा विषय झालेला आहे आणि आशेची किरण या डॉक्टर्स मंडळीच्या माध्यमातून समाजाला लागलेली आहे. तर त्यांचा उपक्रम आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी डॉक्टर प्रमोदजी दुथडे नामचीन असे डॉक्टर एम डी मेडिसिन आहेत. या ठिकाणी सरांना सरांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो तक्षशिला बौद्ध विहाराच्या ट्रस्टच्या वतीने आणि सरांना अभिनंदन करतो या कार्यासाठी. सर, तुम्ही कोणत्या पद्धतीने समाजसेवेचा वारसा घेतलेला आहे आणि कोणत्या संकल्पनेतून तुम्ही हे मिशन दवाखाना हा उभा करतायत, थोडक्यात सांगावं.
दामा असोसिएशन हे आमचे डॉक्टर जेवढे आपले स- ब बहुजनामधले जे डॉक्टर आहेत, आंबेडकरवादी आहे, यांची एक सामाजिक संघटना आहे. आम्ही या माध्यमातून मागील पस्तीस वर्षापासून आपले जिथे जिथे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज आहेत इथे आम्ही आपल्या लोक आपल्या बहुजन विद्यार्थ्यांसाठी ही संघटना काम करत होती. आता मागील पस्तीस वर्षापासून आपले जे बहुजनातले डॉक्टर्स आहेत ते शिकून या कॉलेजमधून बाहेर पडून आपल्या आपल्या विविध व्य व्यवसाय व्यवसाय करत आहेत. आम्ही असं ठरवलं की आपण ज्या व्यवसाय करतो आहे, जे असं जे आपण ज्यांच्यामुळे उभं आहोत, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामुळे, शिक्षणामुळे आज आम्ही डॉक्टर झालो आणि आपल्या समाजाची सेवा करतो. या हेतूने निव्वळ एक अल्पदरात गरजू विद्या गरजू रुग्णांना सेवा द्यायसाठी आम्ही जवळपास सातशे डॉक्टर्स एकत्र येऊन एक doctor Ambedkar medicals association health care foundation ही एक आपली चॅरिटी ट्रस्ट स्थापन केली आहे. आणि या चॅरिटी चॅरिटी ट्रस्ट मार्फत आमचे दोनच उपक्रम आहेत. एक तर एक doctor Ambedkar mission O P D, जिथे तज्ज्ञ डॉक्टर आपली रुग्णसेवा देत आहेत. आणि दुसरं, जिथे जिथे आपल्या परिसरामध्ये, आपल्या शहरामध्ये जिथे जिथे बुद्धविहार आहेत तिथे तिथे मोफत आरोग्यसेवा दर रविवारी आम्ही आयोजित केलेली आहे. मागील तीन महिन्यापासून आम्ही ही ओ पी डी सेवा रामानगर कॉर्नर इथे सुरू केलेली आहे. मला आपल्याला सांगायचं अत्यंत आनंद वाटतो की मागील तीन महिन्यामध्ये आम्ही जवळपास दोन एक हजार रुग्णांची तपासणी मोफत केलेली आहे. तसेच जिथे जिथे विहार आहेत असेच पाच ते सहा वि विहार, एन सिक्सचं विहार आनंद विहार आहे, नागार्जुन विहार आहे एन सेवनचं, सातवे सातवन विहार आहे एन बारांचं, तुमचं तक्षशिला बुद्धविहार जे आजपासून आम्ही इथे आरोग्यसेवा सुरू करत आहे. मागच्या एक महिन्यापासून त्रिरत्न बुद्धविहार जे माऊलीनगरमध्ये आहे तिथे पण आम्ही आरोग्यसेवा देत आहे. आमचे तज्ज्ञ डॉक्टर या प्रत्येक रविवारी अकरा ते एक तिथे जाऊन आपले गरीब रोग रुग्णांना तपासून मोफत औषधोपचार देऊन त्यांचे ट्रीटमेंट करत आहे.
सर, आपण सांगितलं की हे चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि सगळे तज्ज्ञ तुमच्या समवेत आहेत, तर या तज्ज्ञांना घेऊन तुम्ही रजिस्टर्ड बॉडी तयार केलेली आहे आणि ही सगळी विद्वान डॉक्टरांची मोठ बांधत असताना सर तुम्हाला काय अडचणी आलेल्या आहेत?
हो. नाही, आता जे जे पण आपले विद्यार्थी तिथून निघालेले आहेत गव्हर्मेंट कॉलेजमधून, एक तर त्यांना एक सामाजिक बांधिलकी म्हणून सर्वच जेव्हा आम्ही हा प्रस्ताव सर्वांसमोर मांडला तर एका मताने सर्व हा प्रस्तावाने सर्वांनी प्रस्तावाला मान्य केलं व सर्व म्हटले की काय हरकत नाही, आपल्या समाजासाठी आपल्या समाजातील गरबू गर गरीब गरजू रुग्णांना मोफत सेवा आम्ही देऊ शकतो. तर त्या त्यामार्फत ते महिन्यातून किंवा आठवड्यातून जे आपले तज्ज्ञ डॉक्टर आहेत, जे प्रसिद्ध आहेत, जे आपल्या शहरामध्ये त्यांची एक एक हजार रुपये फी आहे, असे दोन तास आठवड्यातून आपल्या ओ पी डीमध्ये येतात आणि रोज गरजू रुग्णांना सेवा करतात. बाबासाहेबांचं जे सांगितलं होतं की प्रत्येक समाजामधील आपले त्यांचे सामाजिक ऋण असतं, त्या माध्यमातून आपण आपल्या परीनं फेडलं पाहिजे, ते प्रमाण मानूनच आपल्या सर्व डॉक्टरांनी एकत्र येऊन हे एक उपक्रम चालू केलेला आहे.
सर, यामध्ये कोणकोणते तज्ज्ञ आहेत आणि त्यांचे नाव कसे आहेत आपल्या सगळ्या बांधवांना कळण्यासाठी, समजण्यासाठी त्यांची ती सूची सांगावी.
बरं बरं. आता यामध्ये आमच्या वैद्यकीय सेवा देणाऱ्यामध्ये आपले वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टरसुद्धा आहेत, न्यूरोसर्जन आहेत, न्यूरोफिजिशियन आहेत. न्यूरोफिजिशियन म्हटले तर आपले डॉक्टर आकाश खरात आहेत, ज्यांचं मोठं रुग्णालय सिडकोमध्ये आहे, ते दर बुधवारी येत असतात. न्यूरोसर्जन म्हणून आपले डॉक्टर मनोज भुक्तार आहेत, जे एम सी एच आहेत, जे घाटीमध्ये ऑनररी डॉक्टर आहेत, ते सुद्धा आपल्या ओ पी डीमध्ये सेवा देतात. तसेच डॉक्टर एम डी गायकवाड जे आमचे फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत, ते ऑन्को सर्जन आहेत, एम एस सर्जन आहेत. मागील पन्नास वर्षापासून ते आपल्या हायकोर्टच्या बाजूला त्यांचं मोठं दौलत मेमोरियल हॉस्पिटल आहे, तिथे ते सेवा देतात. ते पण दर मंगळवारी आपल्या इथं येऊन सेवा देत असतात. तसेच डॉक्टर वीणा मॅडम जे आहेत, कन्सल्टिंग पेडॅट्रिक आहेत, ज्यांना पन्नास वर्षाचा अनुभव आहे, ते सुद्धा येत आहेत. मी स्वतः डॉक्टर प्रमोद दुथडे फिजिशियन जे तीस वर्षापासून मी विद्यापीठ गेट समोर समोर एक अल्पदरात आपल्या लोकांना सेवा देण्याच्या हेतूने पार्वती हॉस्पिटल स्थापन केले. मी सुद्धा तिथे दर ब सोमवारी सकाळी अकरा ते एक असतो. तसेच आपले सर्जन डॉक्टर गडवे सर, नंतर डॉक्टर नरवाडे सर जे सिव्हिल सर्जन आहेत आणि स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, डॉक्टर येवतीकर सर आहेत जे रिटायर्ड सुप्रिटेंडंट आहेत आणि स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, डॉक्टर विशाल वाठोरे जे आमचे फाउंडर मेंबर आहेत, जे न्यूरोसायकेट्रिक आहेत, ते सुद्धा दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या चौथ्या शनिवारी एक व्यसनमुक्ती कार्यशाळा आयोजित करत आहेत. तसेच डॉक्टर पूजा खिल्लारे जे गायनेकॉलॉजिस्ट आहेत ते दर बुधवारी गरोदर माता तपासणी म्हणून आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे. दर बुधवारी आम्ही अकरा ते एक गरोदर माता तपासणी म्हणून ठेवलेला आहे, त्यामध्ये ते सहभाग घेत आहेत. तसेच विविध आपले स्किन डॉक्टर आहेत, डॉक्टर वैशाली डोंगरे मॅडम आहेत, नंतर होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर हेमा थोरात आहेत, आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर कल्पना गंगावणे आहेत आणि तसेच डेंटलचे पण doctor Isha Mohade, doctor Pallavi Abhyankar, doctor Jyoti Khandare हे ते आपल्या नियमित एक दोन तास आठवड्यातून आम्हाला फ्री तपासणी, फ्री मोफत तपासणी आपल्या इथे करत आहेत.
धन्यवाद सर.
Thank you.
यामध्ये प्रामुख्याने मला असं मी पर्सनल माझा प्रश्न आहे की कोणताही व्यसनाधीन पेशंट, व्यसनाने ग्रासलेला व्यक्ती हा थोडासा मानसिक रोगी असतो.
बरं, हां हां बरोबर,
तर त्या संदर्भात मी दोन तीन लोकांची दारू सोडलेली, दोघांना अक्षरशः तुमचे बाराळे, डॉक्टर बाराळेकडे आणि डॉक्टर कादरी त्यांच्याकडे ने घेऊन गेलो असताना तर त्यांना अक्षरशः बांधण्यात आलं गेल्या गेल्याच, आणि फार मोठं कस्टडी रूम आहे तिथं, आणि त्या कस्टडी रूममध्ये त्यांचं सगळ्या पद्धतीचं वर्तन चेक केलं जातं आणि तिथं त्यांना व्यसनापासून कसं अलिप्त होतील अशी ट्रीटमेंट दिल्या जाते.
हो हो त्यांचं ट्रीटमेंट बरं, हां हां बरोबर
आता मी या ठिकाणी आम्ही सगळे ट्रस्टीज लोक मोठे चिंतित आहोत की युवक मंडळी व्यसनाधीन आहे, ते निर्व्यसनी कसं होतील याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. तर आमच्या युवकांना तर असं काही न करता काही वरच्यावर अशी ट्रीटमेंट आहे की जेणेकरून ते केल्याने तो पूर्णतः व्यसनातून मुक्त होईल, असं काही आहे का सर? ते थोडं सांगावं.
बरं. व्यसनमुक्तीसाठी प्रथम तर स्वतःपासूनच त्यांना तयारी केली पाहिजे की या व्यसनामुळे मी माझी किती हाल करत आहे, माझ्या फॅमिलीचे काय हाल होत आहेत किंवा सामाजिकमध्ये माझं माझं परि पर लोकांचं अपेक्षा काय आहे, हे तर स्वतः स्वतःहून त्यांनी आधी ठरलेलं पाहिजे. जर का त्यांनी होतच नसेल तर मग त्या काही आपल्या आम्ही त्यांचं कार्यशाळामध्ये ट्रीटमेंट देऊन आणि काही कार्यशाळामध्ये व प्रवचन देऊन त्यांच्यामध्ये आम्ही बदल घडू शकतो.
हां, म्हणजे दोन लेवलवर हे व्यसन मुक्त करण्याचं काम करतायत तुम्ही.
हां हां
एक तर त्यांनी स्वतःचंच समुपदेशन स्वतःच केलं पाहिजे, आणि नंबर दोन तुमचं समुपदेशन टेक्निकल सगळ्या डॉक्टरांचं आणि त्याच्यातून काही औषधाचं
बरोबर, हो होत नसेल, हां
सहयोग घेऊन, सपोर्ट घेऊन हे निर्व्यसनी समाज होऊ शकतो.
हां हां होऊ शकतो.
या ठिकाणी सर मी अंतिमतः तुम्हाला येणाऱ्या तुमच्या उपक्रमासाठी अत्यंत मनापासून शुभेच्छा देतो आणि इथं ओ पी डी सुरू केल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि शेवटचा प्रश्न असा करतो की तुमचे भविष्यातले उपक्रम काय काय आहेत?
भविष्यात आम्ही असं ठरवलं आहे की डॉक्टर आंबेडकर मिशन हॉस्पिटल असे एक दोनशे सुसज्ज मोफ मोफत अल्प दरामध्ये लोकांना सुविधा देण्यासाठी एक दोनशे बेडेड हॉस्पिटल आमचं आपल्या शहरामध्ये उभे करण्याचं मानस आहे. त्या तत्पूर्वी एक पहिलं पाऊल म्हणून आम्ही रमानगरमध्ये एक प्र मोफत O P D charitable O P D सुरू केलेली आहे. तसंच मी आपल्या सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण पण या उपक्रमामध्ये आम्हाला मदत करावे, सहकार्य करावे आणि गाईड करून जेणेकरून लवकरात लवकर एक आपल्या गर गरीब रुग्णांसाठी आम्ही अल्प दरात एक मोठे सुसज्ज दोनशे bedded doctor Ambedkar mission hospital स्थापनेचा आमचा मानस आहे. आपण मला इथे बो बोलवल्याबद्दल, मला मान सन्मान दिल्याबद्दल मी त्रिशाला बुद्ध विहाराचे पूर्ण पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो. जय भीम, जय बुद्ध.
जय भीम सर, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद sir, thank you.
Thank you. Sir हो. जय भीम.
यानंतर.